नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा वासियांकडून श्रीगोंदा नगर परिषदेस गांधीगिरी करत गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग ग्रुपचा अभिनव उपक्रम, सर्व दुभाजकांमधील काढले गवत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद हद्दीमधील प्रमुख रस्त्यांची कामे करत दुभाजक टाकले आहेत. मात्र त्यामध्ये माती भरणे, झाडे लावणे, दुभाजकांना रंगरंगोटी करणे ही महत्त्वाचे कामे करणे याचा विसर नगर परिषदेस पडला होता. मात्र काही महिन्यांमध्ये दुभाजकामध्ये माती भरून भर उन्हाळ्यात त्यामध्ये झाडे लावण्यात आली. उन्हाळा तीव्र असल्यानं झाडांना सोडलेलं पाणी झाडांभोवती अनावश्यक वाढलेले गवत पिऊन घेत असल्यानं प्रामुख्यानं झाडांना पाणी कमी मिळत होते. यामुळे ही झाडे उन्हाळ्यामध्ये जळू शकतात. याबद्दल कॉन्ट्रॅक्टर ईश्वर जंजिरे यांनी नगर परिषदेस ही बाब सुचवली होती, परंतु नगर परिषदेने याकडे सपशेल जाणून बुजून कानाडोळा केला. ही बाब लक्षात घेऊन दररोज सकाळी वडाळी रोडला फिरायला जाणारे गुड मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी अखेर एकमात्र निर्णय करत गवत काढायला सुरुवात केली. आज अखेर सर्व गाळे गवत काढून पूर्ण करण्यात आले. अशा पद्धतीनं त्या गुड मॉर्निंग ग्रुपनं गांधीगिरी करत सर्व गवत काढून नगर परिषदेस गुड मॉर्निंग केले आहे. Daksh Times24 बोलताना गुड मॉर्निंगचे ज्येष्ठ सदस्य दरेकर म्हणाले,
श्रीगोंद्यामध्ये वडाळी रोडला आमचा मॉर्निंग वॉक ग्रुप असून त्यामध्ये 15 ते 20 सदस्य दररोज फिरायला जातात. या रोडनी फिरायला जात असताना नगरपालिकेने डिवायडरमध्ये जी लागण केलेली आहे झाडांची, त्यामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून उगवलेलं गवत आम्ही पाहत आहोत आणि टँकर 8-10 दिवसांनी पाणी देतो या झाडांना, परंतु ते जे गवत आहे ते गवत या झाडांचं पाणी पिऊन घेते आणि त्यामुळं झाडामध्ये वाढ कमी प्रमाणात होत आहे. त्यामध्ये कडक उन्हाळा असल्यामुळं हे दिलेलं पाणी 2 दिवसात सुकून जात आहे. त्यासाठी आम्ही असा विचार केला की बाबा हे जी गवत उगवलेलं आहे ते आपण जर सर्वांनी एकत्रितरित्या काढलं तर नक्कीच लागण केलेल्या झाडांना पाणी पुरेसं मिळेल आणि त्यांची वाढ जोमाने होईल. एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून आम्ही हा उपक्रम हाती घेतला. गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही हा उपक्रम राबवित आहोत. नगरपालिकेला आमच्या ईश्वर बाप्पू जंजिरे यांनी ही बाब निदर्शनास आणून दिली की आपण खुरपणी करून हे गवत निश्चितपणे काढून टाकलं पाहिजे, ते गरजेचं आहे. परंतु त्यांच्या मजुरांची वाट पाहून उशीर होईल अशा हिशोबाने आम्ही हे गवत काढून टाकलेलं आहे. आज या वडाळी रोडचं जवळपास सगळ्याच गाळ्यामधलं गवत काढलेलं आहे. श्रीगोंद्यातल्या वेगवेगळ्या रस्त्याला जाणाऱ्या सदस्यांनी, नागरिकांनी अशाच पद्धतीने त्या त्या रस्त्यावरचं गवत काढावं आणि हा उपक्रम राबवावा अशी मी आमच्या ग्रुपतर्फे अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
केवळ आणि केवळ मार्च एंडकडे प्रकर्षानं लक्ष देणाऱ्या प्रशासक यांना ही मोठी चपराक असल्याचं बोललं जात आहे. या गुड मॉर्निंग ग्रुपवरून धडा घेत नगर परिषद सर्व दुभाजकांमध्ये गवत काढून लावलेल्या झाडांना जीवदान देतील काय, असा सवाल आता नागरिक करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.